आदिवासी विकास विभाग शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोपाळकडे येथे चार जानेवारी रोजी निवो फार्मा पुरस्कृत निव्होप्रेरणा फाउंडेशनतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. फाउंडेशनचे विशेष कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध कंठे यांनी आपले प्रास्ताविक सादर करताना गेल्या दहा वर्षांपासून संस्थेतर्फे राबवण्यात येणारे विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. निव्होप्रेरणा फाउंडेशन हे मुख्यतः शिक्षण व आरोग्य या विषयांवर विशेष काम करत असून ग्रामीण व आदिवासी भागांमध्ये सर्वश्रेष्ठ योगदान देण्यासाठी निव्हो फाउंडेशन सदैव तत्पर असल्याचे त्यांनी सांगितले. निव्होप्रेरणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर तुषार महाजन यांनी प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थ्यांशी खेळीमेळीच्या वातावरणात संवाद साधत शिक्षणाचे महत्त्व यावेळी विशद केले. आपले सहकार्य हीच आमची प्रेरणा हे निव्होप्रेरणा फाउंडेशनचे ब्रीद वाक्य असून कंपनीच्या नफ्याचा एक भाग आम्ही सामाजिक कार्यासाठी वापरतो. मानवसेवा हीच ईश्वर सेवा असून देव तिथेच प्रसन्न होतो जिथे माणुसकी आहे. यासाठी एकमेकांना मदत करणे, सहकार्य करणे महत्त्वाचे आहे. मुलांनी शिक्षण घेऊन मोठे व्हावे आणि समाजाला मदत करावी असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार महाजन यांनी यावेळी केले. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून doctor Samrat Nikam, doctor Sunil Pagar, doctor Sandeep Aher, doctor Rahul Chavan, doctor Rahul Nikam, doctor Ravi Patil, doctor Yogesh Chitte, doctor Dheeraj Patil, doctor Jaydeep Aher, doctor Rahul Thoke, doctor R J Shukla, B R Jadhav यांसह सामाजिक कार्यकर्ते सुधाकर खैरनार, के के गांगुर्डे, शाळेचे मुख्याध्यापक महाजन, पत्रकार चेतन हिरे, कुशाल देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन पठाण सर यांनी केले तर आभार सूर्यवंशी यांनी मानले.
महत्त्व आहे किंवा स्वच्छता कशी राखायला पाहिजे, आपण आहार कसा घेतला पाहिजे, याचे आपण त्यांच्या पालकांना मार्गदर्शन कार्यक्रम घेतो. त्याचबरोबर किशोरवयीन विद्यार्थी असतात, सहावी सातवीच्या पुढचे, याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये बदल घडत असतात. हे बदल कसे होतात, कशा पद्धतीने आपण त्याला समोर गेलं पाहिजे हे आपल्याला कळत नाही. तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन आम्ही या आवाज या उपक्रमातून आपण करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की आपल्या या सगळ्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण हे गेल्या अनेक वर्ष, आजसुद्धा त्याचं प्रमाण कमी आहे, आता बऱ्यापैकी स्थिती आली आहे, पण दहा पंधरा वर्षापासून मुलींचं प्रमाण शिक्षणाचं फार कमी होतं. आणि आपल्याला माहीत आहे की घरातली स्त्री जर शिकली तर सर्व कुटुंब शिकतं, कुटुंब शिकलं की तो समाज शिकतो, समाज जर चांगला शिकला तर देश आणि बाकी सर्व पुढे जातं. त्यामुळे आम्ही मुलींना शिक्षित करण्याचं, मग मुलींना प्रोत्साहित करण्याचं आम्ही एक उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे साक्षर क्रांती आहे. या मुलींना आम्ही त्यांची निवड करतो. या सर्व छोट्या शाळांमधून अत्यंत हुशार पण अत्यंत गरीब विद्यार्थिनींची आम्ही एक परीक्षा घेतो आणि ज्या परीक्षेमध्ये त्यांना सत्तर ऐंशी टक्केच्या वरती मार्क असतील अशा विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना तज्ज्ञ डॉक्टर, त्यांचे शाळेतले शिक्षक अशा सगळ्यांनी मिळून त्या विद्यार्थिनीची निवड केल्या जाते आणि तिला हजार दरमहा हजार रुपयाची स्कॉलरशिप ही आमच्या संस्थेकडून दिल्या जाते. मला या प्रकरणात बोलताना आनंद वाटेल की आजसुद्धा आम्ही साठ वर्षाच्या साठ पेक्षा जास्त मुलींना ही स्कॉलरशिप आम्ही महाराष्ट्रभर देतो आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त चांगलं असं की कोविडच्या काळात जेव्हा सगळं काम बंद होतं तेव्हासुद्धा ही स्कॉलरशिप आमची चालू होती, कुठेही खंड पडू दिला नाही. आणि नुसतंच आम्ही स्कॉलरशिप देतो असं नाही, तर त्यांना त्या त्या म्हणजे आठवीपासून आम्ही निवड करतो त्याच्यामध्ये आणि त्यांना त्या प्रशिक्षित करण्याचं, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचे पण उपक्रम आम्ही हाती घेतो. या सगळ्या माध्यमातून आज आमच्या काही मुली मेडिकल क्षेत्रात शिकत आहेत, काही मुली इंजिनिअरिंग झालेल्या आहेत. असा अनेक चांगला उपक्रम हा आमचा आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर.
सक्षम व्हावं लागेल. तुम्हाला आधी काय करावं लागेल? शिकावं लागेल, मोठं व्हावं लागेल. मोठं होणे म्हणजे मोठं होणे म्हणजे काय? उंची वाढणे, वजन वाढणे, मग काय? आपण इतके सक्षम व्हावे की आपण इतरांना मदत करावी, त्यांना मदत करता यावी, इतके आपण सक्षम व्हावे, इतका पैसा, इतकं अर्थार्जन आपल्याकडे असावं की आपण समाजाला जे काही देणं लागतं ते देता यायला हवं. त्याला म्हणतात मोठे होणे. तर व्हायचं ना तुम्हाला सगळ्यांना मोठं? होणार सगळे? Thank you, धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन कुशाल देवरेसह प्रतिनिधी चेतन कळवण.